नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवडत्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत सचिन ढवळे लिखित स्पेशल पोलीस भरती 96 प्रश्नपत्रिका या पुस्तकाचा संपूर्ण सारांश. जर तुम्ही पोलीस भरती 2025 ची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा ठरेल. चला तर मग सुरुवात करूया पुस्तकाचा रिव्ह्यू करायला. हे पुस्तक पोलीस भरती परीक्षेतील अंकगणित व बुद्धिमत्ता चाचणी या दोन महत्त्वाच्या विभागांवर आधारित आहे. यामध्ये एकूण 96 प्रश्नपत्रिकेचे सखोल विश्लेषण दिले. पुस्तकात बेसिक कन्सेप्ट प्लस सराव प्रश्न प्लस PYQ म्हणजे मागील वर्षाच्या प्रश्नांचा समावेश आहे. हे पुस्तक नवीन परीक्षा पॅटर्न आणि ट्रेंड्स लक्षात घेऊन तयार करण्यात आलेले आहे. पुस्तकात अंकगणित विभागात संख्या प्रणाली, नंबर सिस्टम, टक्केवारी आणि सरासरी, पर्सेंटेज आणि ॲव्हरेज, साधी आणि चक्रवाढ व्याज म्हणजे सिंपल आणि कंपाऊंड इंटरेस्ट, वेळ व वेग, टाइम अँड स्पीड, नफा तोटा, प्रॉफिट अँड लॉस हे टॉपिक्स या पुस्तकात समाविष्ट केलेले आहे. बुद्धिमत्तेमध्ये म्हणजे रिझनिंगमध्ये रक्तसंबंध म्हणजे ब्लड रिलेशन, कोडी, पझल्स, वर्बल आणि नॉन वर्बल रिझनिंग, डायग्राम आणि आकृती ओळखणे, डायग्राम अँड फिगर्स आयडेंटिफाय हे टॉपिक्स या पुस्तकात नमूद केलेले आहेत, जे वारंवार विचारले जातात. पुस्तकाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे PYQ आधारित तयारी, मागील प्रश्नांमध्ये आलेल्या प्रश्नांचा सखोल अभ्यास, शॉर्ट ट्रिक्स अँड फॉर्म्युले, गणित सोडवण्याची शॉर्टकट ट्रिक्स व सूत्रे, परीक्षा सराव, मॉक टेस्ट, पेपर सॉल्व्हिंगची संधी, सोप्या भाषेत स्पष्टीकरण, कोणत्याही विद्यार्थ्यास समजेल अशा पद्धतीने लेखन. हे पुस्तक कोणासाठी उपयुक्त आहे जाणून घेऊया. महाराष्ट्र पोलीस भरती 2025 परीक्षेच्या सर्व उमेदवारांसाठी, जे विद्यार्थी गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी सुधारण्याचा प्रयत्न करत आहे त्यांसाठी, ज्यांना पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांच्या आधारे तयारी करायची आहे त्यांच्यासाठी. मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती परीक्षेची तयारी करत असाल तर हे पुस्तक तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. पुस्तकाची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अशाच महत्त्वाच्या पुस्तकांचे सारांश आणि अभ्यास साहित्य मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.